सर नमस्कार काय नाव हो तुमचं संदीप पाटील पाटील साहेब प्रॉपर गाव साहेब शिरोली म्हणजे कोल्हापूर ओके तुम्ही एक चार महिन्यापूर्वी आमच्या समर सोशल फाउंडेशन मध्ये आला होता काय त्रास होता म्हणून आला होता शुगर शुगर तुम्हाला उद्भवली होती साधारण शुगर किती होती तुमची शुगर एच दहा पॉईंट चार होता तुमचा ओके त्रास तुम्हाला काय होत नव्हता पॉलिसी करताना तुम्हाला ते चेकअप करायला सांगितले त्याला जाणवलं ओके okay. त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे आला आणि दोन प्रोडक्ट नेले होते आ, टी आणि डी आणि दोन्ही वापरायला चालू केले साधारण आज तुम्ही आजचा आहे जर दाखवत आहे मोबाईल मध्ये बाकी तब्येतीमध्ये काय तुम्हाला आधीही काय जाणवलंच नव्हतं बाकी तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स काय होते ते बरे झाले असं काय थोडीशी एनर्जी एनर्जी वाटली हां जस्ट फक्त शुगर झाली होती आणि त्यानंतर तुम्ही इथं आला होता आला yes. आता जो रिपोर्ट काढला आहे तो कधी काढलाय दोन तारखेला काढला एज किती आहे थर्टी एट एज आहे हा हे तुमचा रिपोर्ट सध्याचा आधी किती होती म्हटलं तुम्ही दहा दहा पॉईंट चार एच बी एवन सी होता सध्या तुमचा एचबीएन सी आहे पाच पॉईंट आठ आणि पी पी शुगर आहे एकशे एकोणीस म्हणजे टोटल नॉर्मल रिपोर्ट तुमचा आलेला आहे ओके ॲलोफिथीच्या ज्या गोळ्या तुम्हाला आता चालू आहेत ज्या तुम्ही मगाशी मला दाखवल्या त्या डॉक्टरच्या सल्ल्यानंच कमी करायच्या आहेत किंवा हळूहळू तुम्ही ग्लुकोमीटरवरती चेक करत किंवा लॅबला चेक करत करत थोडंसं कमी करणं गरजेचं आहे बाकी हा कोर्स तुम्ही कंटिन्यू करा आ, ओके संस्थेच्या ह्या अभियानाशी खुश आहात ना चल थँक्यू धन्यवाद